बरं ठीक आहे म्हणा, तुम्ही खूप प्रामाणिक काम करतायत, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत. आता तुम्ही निवडणुकीमध्ये लोकांना जाऊन सांगा, मतदारांना जाऊन सांगा आणि मग रिझल्ट आल्यावर मग सांगा कोणाचं पंचर आहे, कोणाचं भ्रष्टाचाराचं चाक आहे, लोक तुम्हाला त्याचं चांगलं उत्तर देतील. आज मोदीजींच्या नावाचा बोलबाला आहे. निश्चित अटलजींचं काम मोठं आहे. अटलजी, अडवाणीजी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, यांनी पक्षासाठी किती कस्त्या घाललेल्या आहेत, काय काम केलेलं आहे. मग प्रमोदजी पण त्यात आहेत, मुंडे साहेब पण आहेत, अनेक लोक आहेत, निश्चित ते आहेतच. त्यांचा कुठेही आम्ही म्हणजे त्यांचा मान सन्मान कुठे कमी होतोय अशातला कुठेही भाग नाही. त्यांनी काही केलं नाही असं कुठे भाजपाकडून दाखवलं जात नाही आहे, मोदीजींकडून दाखवलं जात नाही. त्यांचा मान सन्मान आम्ही प्रत्येक ठिकाणी ठेवतो, आपण बघितलं असेल प्रत्येक ठिकाणी अडवाणीजींना आणि मी सर्वोच्च बहुमान त्या ठिकाणी देशात दिलेला आहे आम्ही त्या ठिकाणी. आणि म्हणून मला असं वाटतं की यांना काही करून नुसतं आगीमध्ये तेल ओतायचं आहे, पेट्रोल टाकायचं आहे, काहीतरी आमच्या आपसापसामध्ये भानगडी लावायच्या आहेत की याला कमी दाखवलं त्याला कमी दाखवलं, असा कुठे आमचा प्रयत्न नाही. पण आज निश्चित मोदीजींच्या नावाचा बोलबाला आहे, त्यांच्या कामाच्या नावाचा बोलबाला आहे. जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेते म्हणून आज मोदीजींची ओळख या ठिकाणी आहे, त्याला कोणी नाकारू शकत नाही. आणि त्यामुळे आम्ही अटलजींना कमी दाखवतोय, अडवाणीजींना कमी दाखवतोय, बाळासाहेबांना कमी दाखवतो असं समजण्याचं अजिबात कारण नाही. पण आज वर्तमानमध्ये काय चाललेलं आहे हे आपण सगळेजण बघतात आणि म्हणून मोदींचा आज बोलबाला आहे हे कोणी नाकारू शकणार नाही.
भाऊ, पक्षाने तुम्हाला
भाऊ, अमित शहाने सांगितलेलं आहे की तुम्ही लोकसभा लढा ना.
अजिबात नाही. तुम्हाला सांगितलं का?
आपल्या आपल्या समोर.
मला तर काही सांगितलेलं नाही,
नाही भाऊ, पक्षाने जबाबदारी दिली तर तुम्ही स्वीकाराल का लोकसभेची?
प्रश्नच नाही. पक्षाने सांगितलं लढा तर लढू, पक्षाने सांगितलं नका लढू तर नका लढू, पक्षाने सांगितलं दुसरीकडे संघपरिवार जाऊन काम करा तर ती माझी तयारी आहे. मी काही हे नुसतं राजकीय बोलत नाही. नाही, मी सांगितलं पक्ष जो जबाबदारी देईल ती. मला कोणी विचारलं नाही लोकसभेबद्दल. तुमच्याकडून ज्या बातम्या येत आहेत काही आमचे मित्र प्रेमाखातर आमच्या अशा काही बातम्या सांगतायत, बोलतायत, जाहीर बोलतायत गुलाबराव, पण हा एक गमतीचा भाग आहे. मला कुठेही विचारणा झाली नाही, माझं नाव कुठेही या लोकसभेच्या यादीमध्ये किंवा चर्चेमध्ये नाही आहे. अनेक लोक आहेत, अशोक चव्हाणांसारखे मुख्यमंत्री राहिलेले, शंकरराव चव्हाण देशाचे गृहमंत्री होते त्यांचे वडील, असे लोक आमच्याकडे आलेले आहेत. नारायण राणे असतील, विखे पाटील असतील, हर्षवर्धन पाटील असतील, अनेक लोक आहेत जे अनेक वर्ष मंत्री राहिलेत, मुख्यमंत्री राहिलेत, मोठी मोठी पदं त्यांनी त्या ठिकाणी उपभोगली, असे अनेक लोक आहेत ते आता पक्षामध्ये आलेले आहेत. संजय दादा निश्चित माझ्या विरोधामध्ये लढले, 4 टर्म त्या ठिकाणी लढलेत, पूर्वीपासून ते काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते होते. पण आज काँग्रेसची जी परिस्थिती आहे देशामध्ये, काँग्रेसचे म्हणजे कुठेही त्यांची आयडिओलॉजी राहिलेली नाही, त्यांच्याकडे नेतृत्व राहिलेलं नाही आणि त्यामुळे आता तिकडे राहायला कोणी इच्छुक नाही. आज देश ज्या गतीने पुढे जातोय, जी अर्थव्यवस्था आमची पुढे चाललेली आहे आणि म्हणून मोदीजींच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी विश्वास ठेवून अनेक लोक भारतीय जनता पक्षामध्ये येत आहेत. आमच्याकडे असं कोणाचा कोणाला ठरवायचा अधिकार नाही आहे. आमचंच काय होईल ते आम्ही स्वतः ठरवू शकत नाही, अशी परिस्थिती आज आहे. म्हणून मला असं वाटतं की आमच्याकडे एक रचना आहे, एक व्यवस्था आहे या बाबतीमध्ये.
केंद्रीय नेतृत्व आहे, राज्यातलं नेतृत्व आहे, ते ज्या ठिकाणी तिकीट कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे त्या ठिकाणी ठरवत असतात. त्यामुळे असा कुठल्याही बाबतीत पवार जे बोलले ते अतिशय मला वाटतं गमतीमध्ये बोललेले आहेत.
दोन्ही जागावरचे तिकीट बदलतील, उमेदवार बदलतील अशी एक चर्चा आहे. आज या कार्यक्रमात उन्मेष पाटील सुद्धा गैरहजर दिसत आहेत.
नाही, त्या जळगावला कार्यक्रम आहे, त्यांनी मलाही काल आमंत्रण दिलं होतं, परवा आमंत्रण दिलेलं होतं. जळगावला एक मोठा कार्यक्रम त्यांचा त्या ठिकाणी आहे. अजूनही ते माझी वाट बघते, त्यांचा फोन येतो आहे आणि म्हणून इथे कार्यक्रम तर आहेच, म्हणून आम्ही ठरवलं की इथे मंगेजरा कार्यक्रम तुम्ही घ्या, जळगावचा कार्यक्रम उमेदवार त्या ठिकाणी घेतील, कारण वेळ कमी आहे, निवडणुका समोर आहे, 4 दिवसामध्ये आचारसंहिता लागतील, म्हणून आम्हालाही कार्यक्रम आटोपण्याची घाई आहे आणि म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी मी वेगवेगळे जण त्या ठिकाणी काम करत असतो. पवार साहेब, तुम्ही इतके वर्ष या ठिकाणी राज्यामध्ये होते, त्यावेळेला काय चाललं होतं, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं, तुम्ही देशाचे कृषी मंत्री होते, त्यावेळेला आपण काय दिवे लावलेत, मी असं म्हटलं तर मग त्यांना वाईट वाटेल. मोदींची गॅरंटी सर्व जनतेला माहीत आहे, सर्व मतदारांना माहीत आहे, सर्व देशाला माहीत आहे, त्याची काळजी तुम्ही करू नका. आता तुम्ही तुमचे लोक सांभाळा आणि तुम्ही तुमचं खातं उघडण्याच्या तयारीत तुम्ही राहा लोकसभेचं. माझं अजूनही आव्हान आहे, उगाच काहीतरी तुम्ही काय केलं, यांनी काय केलं, पण लोक बघतायत, मतदार बघतायत मोदीजींनी काय केलेलं आहे, मोदींची गॅरंटी काय. आपल्या चॅनलवरूनच का आले बघितलं, तर मी चौकशी करतोय, तपास करतोय, कोणी स्थगिती दिली, काय झालं मलाही माहीत नाही. निश्चित आज या संदर्भामध्ये मी माहिती घेईन. मला वाटतं हा निर्णय जो असतो ना तो आमचे राज्यातले अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी करत असतात, केंद्रीय नेतृत्व काही ठिकाणी अडचणी असेल तर करत असतो, पण मला तर असे कुठले काही संकेत दिसत नाही किंवा मला या बाबतीमध्ये माहितीही नाही. पण मला एक गोष्ट माहिती आहे की त्यांचे प्रयत्न फार अतिशय जोरात चाललेले आहेत की मी पुन्हा पक्षात यावं, मला पुन्हा पक्षात घ्यावं, यासाठी धडपड त्यांची मात्र जोरात चाललेली आहे.